आता एक महत्वाचा विषय होता की दादांनी सर्वांना जे गव्हर्नमेंट दादांनी हे सगळं पुढे आंदोलन जे केलं त्या आंदोलनाला उत्तर म्हणून ही परवाची जे झाली दहा साडेदा कुठे दिलीत ना हे दिली ऐका बाकी यंत्रणा खूप जास्त आता एकही माणसाचा मृत्यू होता कामा नये याची काळजी आपल्याला घ्यायला लागेल अपेक्षा आहे एवढं दिवस त्यांना मृत्यू झाला ना तिथे मोठी गोष्ट आहे ना गंभीर गोष्ट आहे त्यामुळे इथं तर इथून पुढे हे काही मृत्यू होता कामा नये याच पहिलं तजवीज करावं लागेल

माझ्या सामने मुलाला वडीत फरपडीत नेलं मी पुढे त्या बांधावरून उडी मारली रस्ता नाही जनावरांची वैरंग त्या कोणत्या गाळातून येतो जातो आम्ही तर तिथून उडी मारली तर त्याने डारकाळी पोडली माझ्या बाळाला असं हिसकून दोन्ही पंजे वर केले रक्ताच्या गुळण्या पडल्या आणि माझ्या सांग माझा गळा का झाला पूर्ण माझ काय करावं मला काहीच सुचे ना माणसं असतो बाळाला त्याने रोहन लाव ते येड्या त्याच्या पुढे नेलं दोन तीन माणसं आली ते उसाद घेऊन गेलं साहेब तहसीलदारांना आम्ही सांगितलं तर तहसीलदार आले सुद्धा आले का ते पण आम्हाला तोंड दाखवायला तयार नाही तहसीलदार डोळ्या सामन्याची घटना डोळ्या पुढून जात नाही साहेब मुख्यमंत्री आले साहेबात्री जशी शिवकन्या गेली जसा रोहन गेला तशी अशी घटना आम्हाला परत पाहायची नाही साहेब आमची जगण्याची इच्छा नाही राहिली साहेब काहीच नाही आम्ही आमचं करतो ना समाजावर संकट येत तेवढं त्यांनी आलंच पाहिजे ना कशासाठी यांचं खेळांचं त्याच वय यांना बाहेर काढायचं का नाही आता ही भीती झालं सांगा आणि बिबट मुक्त करून टाका बिबट नको नाहीतर शेती सुद्धा करता यायची नाही ताबडतो मुख्यमंत्र्यांच्या बरोबर केंद्र सरकारच्या अधिकाऱ्यांची त्यांची बैठकी ताबडतोब घेऊ आणि हे पूर्णपणे कायमस्वरूपी आपल्याला हे जे काय म्हणजे रोजचा हे तुमचा जो काय बिबड मुक्तच आपल्याला हे करणार आहे ना त्याशिवाय पर्याय नाही त्याच्यावर आपण निर्णय घेऊ आणि दुसरी गोष्ट तोपर्यंत तुम्ही लोकांनी इथं दुसरा मृत्यू होऊ नये याच्यासाठी काय तुमची यंत्रणा सगळी कुठून आणायची ती लावा म्हणजे हा एकट्रा तुमची जी लोक आहेत ना इतर ठिकाणची सगळी जमा करा आणि इथं एकही म्हणजे असा माहोल बनवून टाका की तो इथं का बिबट्या दिसत्या साहेब शिवण्याची घटना झाली सुद्धा त्यांना सांगितलं घटना घडण्याच्या अगोदर ऐका घटना घडण्याच्या अगोदर पंधरा दिवस अगोदर माझ्यावरती हल्ला होता होता राहिलेला मी सांगितलं जीव तोडून सांगतोय पिंजरेला मला साधा विचाराही कोणी आला नाही माझ्या घरी पिंजरी त्याला आमची गोष्ट दोन वेळा एक घटना घडल्याच्या नंतर सगळे जागे होतात साहेब का साखर कारखान्याला द्यायला सांगा मदत सगळं साखर कारखान्याला जातोय ना ते बरोबर आपण भरपूर याच्यासाठी आहे ना हे जे, जे काय उपाय करायचे ते सगळे करू आपण आणि आमचं तर नाही तर सोळाशे सतराशे एकर जमीन गायराने गायरान कंपाऊंड टाकून ते सगळे असले तरी चालते चालतेनला कंपाऊंड होईल दहा कोटी इकडे कोण पण पाऊस असताना इतकी लोक कशी तुम्ही याचा विचार करायचा रस्त्याचा विषय जो आहे तो आपण फक्त आता एवढंच आहे की या पूर्णपणे इथून पुढे कुठली दुर्घटना होऊ नये यासाठी जे जे काही उपाय करायचे ते सरकार पूर्ण करेल त्याच्यावर मी स्वतःला मागे लागतो मुख्यमंत्री मुलांना शाळेला तो घाबरला पाहिजे त्याला घाबरून याची परिस्थिती आली आपली कशाला आपलं सरकार कशाला पाहिजे साहेब या कुटुंबातील एका व्यक्तीला सरकारी नोकरी द्या सगळ्या विषय जो आहे ना पहिलं तर आपल्याला हे पुढं होणार दुर्घटना होणार हे सगळं होईल पण पुढं कुणाचाही जीव जाऊ नये याला प्राधान्य दिलं हे करू बरोबर आणि शिवसेनेचे जुने कार्यकर्ते किसनराव बॉम्बे

आणि याच्या आता तुम्हाला मी सांगतो तुमचं इथला जो उपाय तिथून पुढे काय होऊ नये यासाठी आपण सगळं करू तुमचे जे काही सूचना आलेले आहेत त्या प्रत्येक एरियावर आपण काय उपाय करता येईल इकडे काय करता येईल आपल्याला नाही आपण तिकडे सगळे उपाय करू म्हणा सगळे उपाय करू